नमस्कार, आकाशम मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अतिवृष्टी व पूर या नैसर्गिक आपत्तीमधील बाधित नागरिकांना विशेष दराने मदत जाहीर. मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील. कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट काढणं होणार सोपं, महायुती सरकारचा मोठा निर्णय, नियमात होणार सुधारणा. पदक माझे नाही देशाचे, आपल्या राज्याचे. ऑलिम्पिक पदक विजेता स्वप्नील म्हणाला, आता गोल्ड जिंकायचंय. अभिमानास्पद, नांदेडचा तिरंगा फडकतोय देशाच्या सोळा राज्यात, तीस लाख रुपयांच्या ध्वजांची विक्री. भिवंडीतील फ्लॅटमध्ये ड्रग्ज बनवण्याचं काम, गुजरात एटीएसची मोठी कारवाई, आठशे कोटीची ड्रग्ज जप्त. मनसेचा चौथा उमेदवार जाहीर, राज ठाकरेंच्या खांद्यावर हात, भाजप विरोधात बंडू कुटे मैदानात, हिंगोली विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर. मुंबईत घर घेणाऱ्यांसाठी आता गुड न्यूज, दोन हजार तीस घरांसाठी म्हाडाची नवीन लॉटरी जाहीर. पुण्यात झिकाचा विळखा, एकाच दिवशी आढळले सात रुग्ण, सहा गर्भवती महिलांचा समावेश. सेटिंग जागा ज्या त्या पक्षाला मिळणार, पण काही जागा बदलायच्या असल्या तर आमची तयारी. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी विधानसभेसाठी महायुतीची जागा वाटप फॉर्म्युला सांगितला. मी सगळ्यात सिनियर, पण सगळे पुढे गेले, मी मागेच राहिलो. अजितदादांनी मुख्यमंत्रीपदाविषयी सल सर्वांदेखत बोलून दाखवले. परिस्थिती बदलली की तुमची भूमिका बदलते. संजय राठोडांविरोधात याचिकेवरून हायकोर्टाने चित्रा वाघ यांना सुनावले. सत्तेतील निजामी मराठा ओबीसी आरक्षणावर उठलाय प्रकाश आंबेडकरांचा आरोप. आता मनोज जरांगेंचं चोख प्रत्युत्तर, म्हणाले, कोण निजामी मला माहीत नाही, मला केवळ गरीब मराठा कळतंय. रिझर्व्ह बँकेचे पतधोरण जाहीर, रेपो रेटमध्ये कोणताही बदल नाही, गृहकर्ज वाहन कर्जाचे हप्ते जैसे थे. कुस्तीपटू विनेश फोगाटची ऑलिम्पिक लवादात धाव, माझ्यात जास्त ताकद राहिलेली नाही, मी हरले. ऑलिम्पिकमध्ये अपात्र ठरल्यानंतर विनेश फोगाटचा कुस्तीला अलविदा. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी आशेचा किरण, कुस्तीपटू अमन सहरावत उपांत्य फेरीत, नीरज चोप्रापूर्वी मैदानात उतरणार. भारतीय हॉकी संघाची कांस्य पदकाला गवसणी, भारताचा पदक चौकार. भारताच्या नीरज चोप्राने दुसरे स्थान मिळवत रौप्य पदक जिंकले. अशा प्रकारे नीरज चोप्रा ट्रॅक आणि फील्ड स्पर्धेत दोन पदके जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू ठरला. आरबीआयकडून रेट कट नाहीच, कर्जाच्या ओझ्यामुळे शेअर मार्केटमध्ये आपटे. जाणून घेऊया आजचा सोन्याचा भाव. बावीस कॅरेट पासष्ट हजार तीनशे चौऱ्याहत्तर रुपये तर चोवीस कॅरेट एकाहत्तर हजार तीनशे अठरा रुपयांवर.